नमस्कार विद्यार्थी मित्रो, स्वागत आहे तुमचं आपलं टार्गेट महाराष्ट्र पोलीस पोलीस भरती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज महत्त्वाचा टॉपिक घेऊन आहोत तो म्हणजे समास. समास हा मराठी व्याकरणातला अत्यंत महत्त्वाचा चॅप्टर आहे आणि समास हा असा एक चॅप्टर आहे जो प्रत्येक वर्षी मराठी व्याकरणामध्ये विचारला जाणार आहे. म्हणजे फर्स्ट प्रायोरिटीमध्ये असणारा हा काय आहे चॅप्टर आहे. त्याचे काय आपण पी वाय क्यू बघूया आणि काही महत्त्वाचे इतर प्रश्न आपण बघूया. चला सुरुवात करूया आजच्या टॉपिकला. बघा, पहिला प्रश्न, घनश्याम या शब्दाचा समास ओळखा. घनश्याम कर्मधारय तत्पुरुष अव्ययीभाव द्वंद्व समास. हा दोन वेळा प्रश्न विचारला होता. घनश्याम मुळात याची फोड कशी होते त्याच्यावरून त्याचा काय ठरतो, प्रकार ठरतो. घनाशा घनासारखा श्याम, घनासारखा श्याम, घनासारखा श्याम म्हणजे कुठे जातो तो, कर्मधारय समासामध्ये. आता इथे एक प्रॉब्लेम येतो मुलांना की तत्पुरुष समासाचा उपप्रकार कर्मधारय आहे, त्याच्यामुळे तो तत्पुरुष समास पण असणार आहे. दोन्हीकडे जर आला दोन्ही तर मोस्टली कर्मधारय हा त्याचा उत्तर द्यायचं जर त्याचा योग्य उपप्रकार असेल तर, आणि नसेल तर हा डायरेक्ट आयोग आपला काय प्रश्न रद्द करू शकतो. ठीक आहे, तर कर्मधारय आहे त्याचा. पुढे सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? सामासिक शब्दाची फोड करणे त्याला काय म्हणतात? विग्रह करणे. काय म्हणतात? विग्रह करणे. पुढचा, खालीलपैकी कोणता समासाचा प्रकार नाही? तत्पुरुष समास प्रकार आहे, द्वंद्व समास प्रकार आहे, बहुव्रीही बहुव्रीही समास प्रकार आहे. तर विग्रह हा प्रकार नाही, तर ती काय आहे, फोड करण्याची पद्धत आहे, त्याच्यामुळे विग्रह हा समासाचा प्रकार नाही. कळले? नमस्कार, जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि असेच प्रत्येक चॅप्टरचे पी वाय क्यू पाहण्यासाठी आपल्याला दररोज व्हिडिओ मिळत राहतील, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटाही प्रेस करा. पुढे खरे खोटे समासाचा प्रकार ओळखा. रायगडला दोन हजार एकोणीसला आणि नवी मुंबईला एकोणीस, म्हणजे दोन हजार एकवीसच्या परीक्षेचा हा प्रश्न विचारला होता. खरे खोटे काय ते खरे खोटे सांगा. खरे किंवा खोटे दोघांपैकी एक जेव्हा निवडायची गोष्ट येते, दोघांपैकी एक, त्याला म्हणतात विकल्पबोधक, म्हणजे विकल्प द्वंद्व. दोन्ही पदांपैकी किंवा असा लागतो तेव्हा तो होतो विकल्पबोधक, इतर इतरमध्ये आणि. कळले? Very good. पुढचा प्रश्न, भाजी भाकरी हा कोणता शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? भाजी भाकरी. आता भाजी भाकरी या शब्द उच्चारल्याबरोबर तुमच्यासमोर काय येतं? भाजी आणि भाकरी येते की भाजी भाकरी म्हटल्यानंतर इतर पदार्थ येतात. आणि ज्या समासामध्ये इतरही पदार्थ येतात म्हणजे भाजी भाकरी दोन पदं आणि त्याच्या व्यतिरिक्त पदांचा समावेश करावा लागतो, त्याला म्हणतात समाहार द्वंद्व. द्वंद्वाचे तीन प्रकार पडतात, इतर इतर द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व आणि समाहार द्वंद्व. वैकल्पिकमध्ये आधी बघितलं आपण किंवा वापरावा लागतो, इतर इतरमध्ये आणि आणि समाहारमध्ये इतर पदार्थांचा पण आपल्याला काय करावा लागतो, समावेश करावा लागतो. भाजी भाकरी आणि इतर पदार्थ.
पोलीस भरतीच्या तयारीसाठीचा तुम्ही डाउनलोड करा आजच स्वराज्य करिअर अकॅडमीचं ॲप्लिकेशन. डाउनलोड करा गुगल प्ले स्टोअरमध्ये जाऊन, ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व सब्जेक्टचे व्हिडिओज, लाईव्ह टेस्ट शिवाय नोट्स उपलब्ध होतील, काही गोष्टी फ्रीमध्ये उपलब्ध होतील. तर आजच तुमच्या परिपूर्ण तयारीसाठी काय डाउनलोड करा स्वराज्य करिअर अकॅडमीचं ॲप. हे असं तुम्हाला दिसेल कुठे? गुगल प्ले स्टोअरवरती. ठीक आहे, पुढचा प्रश्न जाऊया आपण. कांदे पोहे, पुरणपोळी, गुळांबा हे तत्पुरुष समासाचे कोणत्या उपप्रकार उपप्रकारात मोडतात? माहिती आहे, खाण्याचे पदार्थ असतील कुठे बरं? मध्यम पदलोपी. तर खाण्याच्या पदार्थामध्ये लक्षात ठेवा. आणि नातेसंबंध जर असतील तर त्याला म्हणतात मध्यम पदलोपी. विग्रह करताना गाळलेली पदे आपल्याला काय करावं लागतात? तिथे भरावी लागतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, बहुव्रीही समासाचे उदाहरण ओळखा. पाप पुण्य, पाप किंवा पुण्य, गृहस्थ, पाप किंवा पुण्य, वैकल्पिक द्वंद्व, गृहस्थ, ग्रहा घरात राहणारा नारानारी उपपद, पुरणपोळी, पुरण घालून केलेली पोळी, मध्यम पदलोपी. तर राहिला कुठला ऑप्शन? निळकंठ. निळा आहे ज्याचा कंठ असा तो म्हणजे शंकर. आता इथे निळकंठ हा दोघांमध्ये येतो, कर्मधारयमध्ये पण येतो आणि बहुव्रीहीमध्ये पण येतो. तर इथे आपल्याला बहुव्रीही समास दिला आहे, त्याच्यामुळे हे बहुव्रीही समास असणार आहे. पुढचा लंगोटी यार, लंगोट घालत असल्यापासूनचा मित्र. तर लंगोट घालत असल्यापासूनचा मित्र कुठे येतो माहिती आहे आपल्याला? मध्यम पदलोपी. आणि मध्यम पदलोपी कोणाचा उपप्रकार आहे? तत्पुरुष समासाचा. त्याच्यामुळे याचं योग्य उत्तर तत्पुरुष. Okay, good. Next one, पहिले पद सं संख्यात्मक संख्यावाचक असून समूहाचा बोध होत असेल तर तो समास असतो द्विगु. द्विगुचं पहिलं पद हे काय असतं? संख्यावाचक असतं. आणि संख्यामध्ये जर पहिलं संख्या विशेषण आलं तर तो द्विगु समास होतो. द्विगु समास हा कोणाचा उपप्रकार आहे? कर्मधारयचा उपप्रकार आहे, लक्षात ठेवा. अग्रेसर, ज्याची काय होत नाही, विग्रह करताना फोड ॲज it is राहते, लोप होत नाही ई प्रत्ययाचा, त्याला म्हणतात अलूक तत्पुरुष. कुठला बरं? अलूक. आणि अलूक कोणाचा उपप्रकार आहे? तत्पुरुषाचा. त्याच्यामुळे अग्रेसर हा तत्पुरुष समास आहे. पुढे समासात टिंबटिंब, टिंबटिंब समास दोन्ही पदे महत्त्वाची, तत्पुरुष समासाच. अव्ययीभावामध्ये पहिलं पद महत्त्वाचं, द्वंद्वमध्ये दोन्ही पदे महत्त्वाची, तत्पुरुषमध्ये दुसरं पद महत्त्वाचं आणि बहुव्रीहीमध्ये तिसरं पद. लक्षात ठेवा, ही त्याच्या थोडक्यात व्याख्या. ने आण, ने आणि आण, आणि जिथे लागतो तो कुठे होतो? इतरेतर द्वंद्व.
सरसीज, सरसीज यामध्ये पण ई या प्रत्ययाचा लोप होत नाही. ज्याच्यामध्ये लोप होत नाही तो असतो अलुक, आणि अलुक हा प्रकार कुठे जातो? तत्पुरुषमध्ये. त्याचं योग्य उत्तर आहे तत्पुरुष समास. बालमन, योग्य उत्तर आहे कर्मधारय. बाल असे मन, बाल आणि मन म्हणजे एकतर विशेषण आणि नाम, विशेषण आणि विशेष्य यांची जोडी कर्मधारय समासामध्ये असते. पुढे तळघर, हा खूप वेळा प्रश्न आहे. तळघर या सामासिक शब्दाचा विग्रह, तळात असलेले घर, तळाला असलेले घर, तळाचे घर की तळातील तळाचा भाग. तळघर याचे योग्य फळ होते तळाचे घर. नेक्स्ट, खालीलपैकी अव्ययीभाव समासाचे उदाहरण. अव्ययीभाव, पहिलं पद अव्यय होतं. आमरण, मरे मरेपर्यंत, पासून, पर्यंत, शिवाय असे जर शब्द आले तर ते कुठे जातात? अव्ययीभाव समासामध्ये. पोळपाट, पोळीसाठी पाट साठी विभक्ती तत्पुरुष. माता आणि पिता समाहार द्वंद्व, त्रिशंकू त्रि द्विगु. पुढील सामासिक शब्दाचा समास ओळखा. अनंत आणि अन्याय. बघा, ज्याच्यामध्ये पहिली पदं जर नकारार्थी असतील तर तो नत्र म्हणजे नण बहुव्रीही तरी होतो किंवा नन तत्पुरुष. आता इथे ऑप्शन आपला डायरेक्ट नत्र नन बहुव्रीही समास दिला आहे, त्याच्यामुळे हा असणार आहे बहुव्रीही समास. ओके. नाही अंत ज्याला असा तो, नाही न्याय जात असे ते, नत्र बहुव्रीही. पुढे पुढील समासाचा विग्रह करा. सहपरिवार, सह बहुव्रीही समास, सहपरिवार परिवारासहित. सो दुसरं उत्तर योग्य. कमल नेत्र, कमळासारखे नेत्र, कर्मधारय समास. बघा इथे तत्पुरुष समास पण आहे, कर्मधारय समासही आहे. मध्यम पदलोपी, मध्यम पदलोपीमध्ये काय येतात? खाण्याचे पदार्थ आणि नातेसंबंध. तर इथे तुम्हाला दिसतंय डायरेक्ट नातेसंबंध दिसतोय. मामे भाऊ, मामाचा मुलगा या नात्याने भाऊ, मामे भाऊ हा त्याचा योग्य उत्तर आहे. पुढे जातीभ्रष्ट, जातीतून भ्रष्ट, तून उन्हून प्रत्यय लागला म्हणजे विभक्ती असणार. विभक्ती म्हटल्यानंतर आपल्याकडे डोळ्यासमोर आला पाहिजे तत्पुरुष समास. ठीक आहे, तत्पुरुष समास दुसरे पद महत्त्वाचे, द्वंद्व दोन्ही अव्ययभावामध्ये पहिलं, बहुव्रीहीमध्ये तिसरं पद महत्त्वाचं. ठीक आहे, तर हे तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.